बाकीचा
जेव्हा समाजानं सांगितलं तेव्हा शरद पवार आले नाही पंढरपुरात.
उद्या सहा जानेवारीला या पंढरपूरमध्ये टिळक मैदानावर फार मोठ्या प्रमाणामध्ये ओबीसींचा एल्गार मेळावा होणार आहे. या कार्यक्रमासाठी सातत्यानं आमचे माजी जिल्हाध्यक्ष आबा खारे, परत त्यांचं ते हरिभाऊ गावंदरे, भारतजी आणि सगळी मंडळी जेवढी आहेत, सगळ्यांचे नावं मी घेत नाही, पण सगळी मंडळी मंडळी रात्रंदिवस कामाला लागलेली आहेत आणि आमचा ओबीसी समाज आता खऱ्या अर्थाने जागृत झालेला आहे. त्यांचं म्हणणं एकच आहे की आम्हाला कोणाच्या म्हणजे मराठा समाजाला आरक्षण द्यावं, देऊ नये असं म्हणणं नाही आहे, पण त्यांना वेगळ्या प्रवर्गातून त्यांना वेगळं आरक्षण द्यावं आणि आमच्या ओबीसींचं आरक्षण अबाधित राहावं. आज तीनशे शहात्तर जाती असलेला ओबीसी आरक्षण समाज याच्यामध्ये अत्यंत गरीब जाती आहेत आणि एकोणीस टक्क्यामध्ये ही सगळी मंडळी सामा सामाजलेली आहेत. त्यामुळं आम्हालाच अगोदर अर्ध अर्ध अर्धी भाकरी किंवा चतकोर भाकरी मिळत नसताना हा जर दंडांगा आणि प्रस्तावित समाज यामध्ये घुसला तर आमच्या वाट्याला काही येणार नाही. आजही आम्ही गावकुसाच्या बाहेर निम्मी शिम्मी आमची ओबीसी समाजची मंडळी आहेत. परत ती जर हा घुसला गेला समाज तर आम्ही ओबीसी सगळे गावकुसाच्या बाहेर फेकले जाऊ, ना राजकारणात राहणार, ना समाजकारणात राहणार, ना शैक्षणिकमध्ये राहणार. म्हणून आमची त्यांना विनंती आहे, मराठा समाजाला हा मोठा भाऊ आहे त्याला, की बाबांनो तुम्ही आरक्षण मागा, आरक्षण घ्या, पण वेगळ्या प्रवर्गातून घ्या, त्याला आमचं दुमत नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. पण हात जोडून विनंती आहे की हा ओबीसी समाज अत्यंत गरीब आहे, मागासलेला आहे, त्याच्यामध्ये जो काय वाटा मिळाला त्या वाट्यामध्ये तुम्ही येऊ नका आणि तो सत्य आरक्षण अबाधित राहण्यासाठी आमची ही लढाई आहे. कुणासाठी विरोधामध्ये नाही आहे. आमचं आरक्षण टिकावं, आमचं आरक्षण अबाधित राहावं, आमचं आरक्षण आम्हाला मिळावं, त्याच्यामध्ये कोणी घुसखोरी करू नये, यासाठी या राज्याचे नेते आदरणीय भुजबळ साहेब, माजी उपमुख्यमंत्री, अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री, ओबीसीचं आशास्थान आणि नेतृत्व आणि दैवत असं आदरणीय भुजबळ साहेब उद्या या सभेला मार्गदर्शन करणार आहेत. प्रकाशजी अण्णा शेंडगे, पडळकर पडळ पडळकर साहेब आणि शब्बीर अन्सारी आणि त्यांचे सर्व साथीदार या ठिकाणी येऊन ते आपल्या समाजाला मार्गदर्शन करणार आहे आणि आरक्षण टिकवण्यासाठी प्रचंड ताकदीनं सहभाग घेणार आहेत.